हाय एव्हरीवन, मी अक्षय पुजारी आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक रिअल लाईफ स्टोरी बघणार आहोत एका इन्व्हेस्टरची, ज्यांनी सहा कोटी रुपयांचा कॉर्पस तयार केला आणि त्यामधून सध्या ते प्रति महिना दीड लाख रुपयाचं पॅसिव्ह इन्कम जनरेट करतात. मुळात आपल्या सगळ्यांचं स्वप्न असं असतं ना की आपण जास्तीत जास्त क्वालिटी वेळ आपल्या फॅमिली मेंबर्ससोबत घालवावा आणि आपलं पॅसिव्ह इन्कम इतकं मोठं असावं की ॲक्च्युली आपल्याला कोणताच जॉब करण्याची गरजच असू नये. हे वाटायला जितकं छान वाटतं तेवढंच प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करणं अवघड आहे. पण ही अवघड असणारी गोष्ट मिस्टर शर्मा यांनी खूप सक्सेसफुली अचीव केली आणि वयाच्या चाळीसाव्या वर्षाआधीच ते स्वतःच्या जॉबमधून रिटायर झालेत आणि सध्या ते पूर्ण वेळ आपल्या फॅमिलीला देतात. तर या व्हिडिओमधून फायनान्शियल फ्रीडमचे टार्गेट्स कसे सेट करायचे, त्याचा रोडमॅप कसा आखायचा हे तर कळणारच आहे, पण त्याचसोबत मी तुम्हाला एक बोनस टिप किंवा ट्रिकसुद्धा देणार आहे. तुम्ही कोणत्याही वयामध्ये असाल, कोणत्याही सिच्युएशनमध्ये असाल, तरीसुद्धा ही ट्रिक वापरून तुम्ही तुमचे डिसिजन्स बेटर करू शकता. या प्रॅक्टिकल ट्रिकमुळे तुमचे खर्च कमी होतील आणि ॲट the same time तुम्ही जो एक्सपिरियन्सेसवरती खर्च करताय त्यातून तुमचा आनंद द्विगुणित होईल याची मी तुम्हाला खात्री देतो. चला तर मग सरळ जाऊया मिस्टर शर्मा यांच्या रिअल लाईफ स्टोरीवरती आणि सुरू करूया आजच्या लर्निंग. सो मिस्टर शर्मा यांनी दोन हजार सहा साली आपल्या करिअरची सुरुवात केली. पहिला कॉर्पोरेट जॉब जॉईन केला बेंगलोरमध्ये आणि ते होते I T इंडस्ट्रीमध्ये. त्यामुळे त्यांचं पहिलं जे पॅकेज होतं त्या काळी ते होतं फोर लॅक रुपीज पर ॲनमचं. त्यानंतर त्यांनी स्वतःला कन्सिस्टंट बेसिसवरती अपस्किल केलं आणि त्यामुळे खूप चांगली ग्रोथ मिळाली त्यांना त्यांच्या जॉबमध्ये. त्यामुळे यातून ते पहिलं लर्निंग आपल्याला सांगतात की जॉबच्या सुरुवातीच्या काळामध्ये स्वतःला अपस्किल करण्याचा आणि मल्टी फंक्शनल होण्याचा नक्की प्रयत्न करा, जेणेकरून आपलं जे इन्कम आहे ते हायर स्केलवरती जाऊ शकतं. सो त्यांचं जे मूळचं फील्ड होतं आय टीचं, यासोबतच त्यांनी सेल्स आणि मार्केटिंग या फील्डमध्ये सुद्धा स्वतःला अपस्किल केलं आणि त्यामुळे चार लाखावरून दहा लाख आणि दहा लाखावरून वीस लाखाच्या पॅकेजपर्यंत ते काही वर्षांमध्येच पोहोचले. आणि त्यांची पूर्ण करिअर ट्रॅजेक्टरी जर आपण बघितली तर दोन हजार सहापासून दोन हजार एकोणीसपर्यंत त्यांनी जॉब केला आणि दोन हजार एकोणीस साली ते हॅपीली रिटायर झाले. म्हणजेच तेरा वर्षाच्या जॉबमध्ये स्वतःला अपस्किल करत त्यांनी स्वतःचं इन्कम वाढवलं आणि ते वाढवलेलं इन्कम अशा ठिकाणी इन्व्हेस्ट केलं जिथे ते पैसे खूप चांगल्या रेटनी मल्टिप्लाय होत गेले. मिस्टर शर्मा यांनी कशा पद्धतीच्या गुंतवणुकी केल्या आणि त्यातून त्यांचा कॉर्पस कसा बिल्ड होत गेला हे आपण इन डेप्थ बघणार आहोत. पण त्याआधी जेव्हा आपलं इन्कम वाढतं त्यावेळेला आपला डिस्पोजेबल गोष्टींवरती सुद्धा बराचसा खर्च होत राहतो. लक्झरीजवरती आपण बराच खर्च करतो, कारण आपलं वाढलेलं उत्पन्न आपण आपलं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढवण्याच्या मागे लावतो आणि which is but obvious, आपण सगळ्यांनीही करायलाच हवं. पण ॲट the same time आवश्यक खर्च आणि अनावश्यक खर्च असे दोन महत्त्वाचे भाग करून आपण त्यापैकी अनावश्यक खर्च जर टाळला आणि त्यातून वाचलेला जो पैसा आहे तो योग्य ठिकाणी गुंतवला तर मोठा कॉर्पस कसा बिल्ड होऊ शकतो हे आपण शर्मा यांच्या एक्झाम्पलमधून बघणार आहोत. पण हा अनावश्यक खर्च टाळण्याचं जे क्रेडिट आहे ते मिस्टर शर्मा यांनी त्यांच्या वाईफला दिलं आहे, तर त्यांच्याबद्दल ते काय म्हणतात हे आपण एका छोट्याशा पंधरा सेकंदाच्या क्लिपमधून बघूया.
So the credit goes to my wife, because if your partner is not aligned, it's impossible to achieve this.
Hmm. Right.
So me and my wife decide that we want to be free.
And then after that, there was no discussion about, hey, uh, you know, my brother has bought a house, or uh, you know what, they are going for foreign vacation. Hmm. Because if that nagging is happening at home, it will kill you.
So मुळात जेव्हा इन्कम वाढतं तेव्हा वेगवेगळ्या गोष्टींवरच्या ई एम आयज आपल्या मागे लावून घेण्यापेक्षा आपण ठराविक गोष्टी टार्गेट केल्या आणि त्यासाठीचा कॉर्पस बिल्डिंग खूप अर्ली एजमध्ये सुरू केलं तर आपण सुद्धा अशा पद्धतीचा कॉर्पस, अशा पद्धतीचा पॅसिव्ह इन्कम नक्की जनरेट करू शकतो. तर त्यासाठी आपण बघूया की महत्त्वाचे टार्गेट्स कोणते असू शकतात आपल्या लाईफमध्ये आणि मिस्टर शर्मा यांनी त्यांच्या आयुष्यामधले महत्त्वाचे टार्गेट्स कोणते सेट केले होते. सो महत्त्वाच्या आठ गोष्टींसाठी आपण आपला कॉर्पस बिल्ड करायला हवा हे त्यांनी खूप आधीच ओळखलं होतं. आणि त्या आठ गोष्टींपैकी पहिली गोष्ट होती म्हणजे मुलांचं शिक्षण, दुसरी गोष्ट म्हणजे मुलांच्या लग्नासाठीचा किंवा हायर एज्युकेशनसाठीचा खर्च, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घर विकत घेणे, चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कार विकत घेणे, पाचवी गोष्ट म्हणजे स्वतःचा आणि स्वतःच्या बायकोसाठी एक मोठा रिटायरमेंट फंड बिल्ड करणे, सहावी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले पॅरेंट्स असतील, आपले आई-वडील असतील, त्यांच्यासाठी एक चांगला कॉर्पस बिल्ड करणे ज्यातून त्यांना कन्सिस्टंट इन्कम मिळेल आणि त्यांच्यासाठी होणारा खर्च त्या कॉर्पसमधून कम्प्लिटली आपण मॅनेज करू शकतो. सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इमर्जन्सी फंड बिल्ड करणे. कमीत कमी बारा महिने किंवा दीड वर्षाचा इमर्जन्सी फंड तरी आपल्याकडे असायला हवा, हे आपण सगळीकडे ऐकतो, तो बिल्ड करणे. आणि आठवी गोष्ट म्हणजे त्यांनी स्वतःच्या कस्टमायझेशनप्रमाणे त्यांना ट्रॅव्हलिंगची आवड असल्यामुळे ट्रॅव्हल करण्यासाठी एक मोठा कॉर्पस बिल्ड करून ठेवणे. या आठ महत्त्वाच्या गोष्टींच्या भोवती त्यांनी आपला कॉर्पस बिल्ड करायचं ठरवलं. आणि जेव्हा त्यांनी या कॉर्पसचं कॅल्क्युलेशन करायला घेतलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की या आठ गोष्टींसाठी कॉर्पस बिल्ड करणे म्हणजे जवळजवळ सात ते आठ कोटीचा कॉर्पस आपल्याला बिल्ड करायला हवा. पण जेव्हा दहा ते वीस लाखाचं पॅकेज असेल ॲन्युअल तेव्हा हा कॉर्पस बिल्ड करणं हे प्रॅक्टिकली जवळपास अवघड होऊन बसतं किंवा या गोष्टीला पंचवीस तीस वर्षसुद्धा लागू शकतात. तर कमी इन्कममध्ये सुद्धा मोठा कॉर्पस बिल्ड करण्यासाठी त्यांनी स्वतःचं जे ॲक्टिव्ह इन्कम आहे ते वेगवेगळ्या पॅसिव्ह इन्कम जनरेशन करू शकणाऱ्या इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटीजमध्ये म्हणजेच इक्विटीमध्ये, डेट फंड असेल, इक्विटी फंड असेल, इंडेक्स फंड असेल, अशा ठिकाणी इन्व्हेस्ट करायला सुरुवात केली. त्यांनी मुळात आपला जो फंड आहे तो दोन भागांमध्ये डिस्ट्रीब्यूट केला. पहिला म्हणजे शॉर्ट टर्म नीडसाठी असणारा म्हणजेच इमर्जन्सी फंड आणि पॅसिव्ह इन्कमचा, आणि दुसरा म्हणजे लॉंग टर्म ज्याचे गोल आहेत financial independence and retire early म्हणजेच फायर यासाठीचा जो आहे तो लॉंग टर्म गोल असणारा फंड. प्रत्येक जण आपल्या प्रेफरन्सेसप्रमाणे खूप वेगवेगळ्या पद्धतीने आपला कॉर्पस ठेवू शकतो. पण शर्माजींनी काय केलं, सिक्स्टी पर्सेंट जो फंड आहे त्यांचा तो इक्विटीजमध्ये इन्व्हेस्ट केला, ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट आहे तो डेट आणि लिक्विड फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट्समध्ये इन्व्हेस्ट केला आणि पंधरा टक्के हा हाय रिस्क ॲसेट्समध्ये म्हणजे क्रिप्टोमध्ये आणि स्टार्टअप्समध्ये इन्व्हेस्ट केला as an angel investor. So हा जो पूर्ण कॉर्पस आहे त्यांचा जो डेट, इक्विटी आणि काही हाय रिस्क ॲसेट्समध्ये डिस्ट्रीब्यूट झालेला आहे, हा त्यांनी एका दिवसामध्ये बिल्ड केला का? तर नाही. त्यांची सुरुवातीची एक ते दोन वर्ष तर एक्झिस्टिंग जे लोन्स होते त्यांचे ते नील करण्यामध्ये बराचसा पैसा त्यांचा खर्च झाला. पण once the loans are close त्यानंतर त्यांनी हेवीली इन्व्हेस्टमेंट सुरू केली. म्हणजेच जर महिन्याचं इन्कम टू हंड्रेड रुपीज असेल तर त्यापैकी मोर दॅन हंड्रेड रुपीज किंवा more than one twenty rupees त्यांनी डिरेक्टली इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली होती.
आणि या ज्या सगळ्या इन्व्हेस्टमेंट्स केल्या यामध्ये त्यांनी सुरुवातीला रिअल इस्टेटमध्ये सुद्धा काही इन्व्हेस्टमेंट्स केल्या, काही प्लॉट असतील हे विकत घेतले आणि ते विकून त्यातून सुद्धा चांगला प्रॉफिट कमवला. पण मेजरली त्यांचा जो फोकस होता तो इक्विटीजवरती होता, कारण त्याचा एक महत्त्वाचा प्लस पॉईंट असा होता की त्यांचं जे टार्गेट आहे सात ते आठ कोटीच्या कॉर्पसपर्यंत पोहोचण्याचं, ते इक्विटीजमधून लवकर पोहोचू शकतं. आणि यात महत्त्वाचे असे दोन फायदे आहेत. एक म्हणजे जेव्हा इक्विटीजमध्ये म्हणजेच मेजरली स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करतो आपण, इस्पेशली ब्लू चिप स्टॉक्समध्ये किंवा लार्ज कॅप कंपनीजमध्ये, जशा वेल नोन कंपनीज आहेत निफ्टी फिफ्टीमधल्या, अशा कंपनीजमध्ये योग्य वेळेला गुंतवणूक केली किंवा काही अंडर व्हॅल्यूड कंपनीजमध्ये चांगल्या वेळेला आपण गुंतवणूक केली तर ती गुंतवणूक वाढतेसुद्धा खूप चांगल्या स्पीडने आणि ॲट the same time त्या गुंतवणुकीमधून डिव्हिडंड इन्कमसुद्धा येतं. सो सध्या मिस्टर शर्मा यांचे जे पॅसिव्ह इन्कम आहे महिन्याला दीड लाख रुपयाचं, त्यापैकी महत्त्वाचा पोर्शन त्यांना इक्विटीच्या डिव्हिडंड्समधून मिळतो, जो ॲन्युअल बेसवरती किंवा इंटरिम डिव्हिडंडच्या मार्गातून मिळतो. आणि दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे त्यांनी डेट म्युच्युअल फंडमध्ये जे इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत त्यातून त्यांना डिव्हिडंड पेआउट मिळतो. डेट म्युच्युअल फंड म्हणजे कोणता, तर हा असा म्युच्युअल फंड असतो जो खूप कमी रिस्की असतो आणि त्यामुळेच त्यावरती रिटर्नसुद्धा कमी असतं. पण यामध्ये कंपाऊंडिंगच्या मदतीने आपण खूप चांगला corpus over a period of time build करू शकतो. एकूणच त्यांच्या financial independence and retire early म्हणजे फायर या जर्नीबद्दल सांगताना शर्माजी दोन महत्त्वाचे लर्निंग आपल्यासोबत शेअर करतात. त्यापैकी सगळ्यात पहिलं लर्निंग म्हणजे इन the thirties म्हणजे तीस एकतीस या वयाच्या नंतर आपण आपल्या करिअरमध्ये खूप चांगल्या स्टेजला असतो आणि त्यावेळेला आपलं अर्निंग खूप चांगल्या स्केलनी वाढत असतं. अशा वेळेला हे जे ॲडिशनल मिळालेले पैसे आहेत ते कोणत्या पद्धतीने खर्च करतो यावरती आपलं पुढचं भविष्य पूर्णपणे अवलंबून असतं. यातून ते असं कोणताही मेसेज देत नाहीत की तुम्ही बिलकुल स्वतःच्या आनंदासाठी खर्च करू नका, पण त्यांचं महत्त्वाचं सांगणं हेच आहे की अशा वेळेला जर आपण मोठ्या ई एम आयज मागे लावून घेतल्या आपल्या, तर आपली जी फायनान्शियल इंडिपेंडन्सची जर्नी आहे ती पोस्टपोन होऊ शकते. सो यावेळेला करण्यासारखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कंपाऊंडिंगचं जे मॅजिक आहे ते आपण आपल्या बाजूने वळवून घ्यायला हवं. जेव्हा आपण ई एम आय देतो किंवा एखादं लोन घेतो त्यावेळेला काय होतं, आपल्याला फंड करणारी जी बँक आहे त्यांच्या बाजूने कंपाऊंडिंगचं मॅजिक काम करायला सुरू करतं. ते जेव्हा सात टक्के, आठ आठ टक्के, दहा बारा टक्केने इंटरेस्ट आपल्याकडून चार्ज करायला सुरू करतात तेव्हा आपले ॲडिशनल पैसे इंटरेस्टवरती खर्च होतात आणि कंपाऊंडिंगची जी जर्नी आहे त्यामध्ये आपण मागे राहून जातो. व्हेअरॅज जर आपण हे ॲडिशनल मिळालेले पैसे योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट केले आणि कंपाऊंडिंग आपल्या बाजूने मिळवून घेतलं तर आठ दहा बारा टक्क्याने कंपाऊंड होणारे पैसे पाच ते दहा वर्षामध्ये खूप मोठा कॉर्पस निर्माण करू शकतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इन्व्हेस्टिंगची जर्नी सुरू करताना ओव्हर थिंकिंगचा शिकार बनतात की यामधलं मला फारसं काही कळत नाही, तर हे मी नक्की सुरू कसं करू, मला खरंच चांगले रिटर्न मिळतील की नाही मिळतील, आणि यामुळे गुंतवणूक करणं, इन्व्हेस्टमेंट करणं हे मागं राहून जातं. तर सुरुवातीला डे वनला तुम्ही त्यामध्ये प्रो नसाल, पण यासाठी तुम्ही प्रोकास्टिनेट करू नका. या जर्नीची सुरुवात करण्याची जी पहिली स्टेप आहे यामध्ये कोणताही डिले येऊ देऊ नका. त्यामुळे काय होईल, सुरुवातीला कदाचित तुम्हाला कमी पर्सेंटमध्ये रिटर्न मिळतील, पण डे बाय डे तुम्ही या जर्नीमध्ये बेटर व्हाल. म्युच्युअल फंडमधल्या एस I Ps किंवा बाकी सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट असे बरेचसे प्लॅन आज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. ते अवेल केल्यामुळे काय होईल, एक तर तुमच्या पैशांना तुम्हाला इन्व्हेस्टमेंटची सवय लागेल, गुंतवणुकीची सवय लागेल आणि सुरुवातीला कमी पर्सेंटेजमध्ये मिळणारे रिटर्न पुढे जाऊन खूप मोठ्या पर्सेंटेजमध्ये मिळायला सुरू होईल. तुम्हाला लर्निंग कर्व येईल, तुम्ही यातून नव्या गोष्टी शिकाल आणि जेव्हा तुम्ही कदाचित चौतीस, पस्तीस किंवा छत्तीसाव्या एजला असाल त्यावेळेला तुम्ही खूप चांगल्या पर्सेंटेजने रिटर्न्स मिळवून एक खूप मोठा कॉर्पस बिल्ड कराल. या लर्निंग संदर्भातला माझा पर्सनलाइज एक्सपिरियन्स तुम्हाला जर सांगायचं झालं तर दोन हजार चौदा पंधरा साली खूप छोट्या अमाऊंटसहित मी शेअर मार्केटमध्ये आपली जर्नी सुरू केली होती. तेव्हा मला गुंतवणुकीमधलंही फारसं कळायचं नाही आणि percentage returns, X I R R, C A G R यासारखे मोठे टर्मसुद्धा कळायचे नाहीत. बऱ्याचशा नव्या गोष्टी मार्केटने शिकवल्या आणि खूप छोट्या अमाऊंटने सुरुवात केलेली जी गुंतवणुकीची जर्नी होती ती आज एक खूप चांगल्या कन्सिडरेबल लेवलला आहे. अर्थात दोन हजार सतरा साली मी ठरवलं होतं की दोन हजार चोवीसपर्यंत आपण यामधून पूर्णपणे फायनान्शियली फ्री व्हायचं. ते स्वप्न अजून बाकीच आहे आणि त्यासाठी पुढचा अजून काही काळ कदाचित जाऊ शकतो. That's a different thing. पण एक सुरुवात नक्कीच होते. गुंतवणूक बिलकुलच सुरू न करण्यापेक्षा छोट्या प्रमाणात जरी सुरू केली तरीसुद्धा over a period of time आपण एक खूप चांगल्या लेवलला नक्कीच येऊन पोहोचतो. आणि अशा पद्धतीने गुंतवणुकीमधून उत्पन्न मिळवण्याचा जो सोर्स आहे इन्कमचा किंवा एक पॅसिव्ह इन्कमचा सोर्स आपण म्हणू शकतो, जिथे कमीत कमी कष्टामध्ये कमीत कमी वेळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपण आपले पैसे ग्रो करू शकतो. हा जेव्हा आपल्या लक्षात येतो तेव्हा आपला ओव्हरऑल पैशाकडे आणि आपल्या वेळेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून जातो. उदाहरणार्थ आपण दहा बारा तास रोज असं पंचवीस तीस दिवस काम केल्यानंतर जेव्हा आपल्याला आपला एम्प्लॉयर जो आहे ती सॅलरी देतो, ॲज कम्पेअर्ड टू that जेव्हा आपण चांगला अभ्यास करून किंवा योग्य रिसर्च करून एखाद्या शेअरमध्ये किंवा एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवतो आणि त्यातून आपल्याला खूप चांगले पैसे मिळतात विदाऊट डुईंग मच ॲक्टिव्हली, म्हणजेच पॅसिव्ह इन्कम किंवा कमी एफर्ट्समधून बेटर इन्कम हे आपल्याला मिळायला सुरू होतं. त्यावेळेला आपण आपल्या वेळेकडे सुद्धा वेगळ्या नजरेने बघायला लागतो. And when we realize that we can make money even while sleeping, त्यानंतर ते एक वेगळ्याच पद्धतीचं सेल्फ रिअलायझेशन असतं. याच मुद्द्याला धरून आजच्या व्हिडिओमधली आपली बोनस टिप आहे, ज्यामधून तुम्हाला कळणार आहे की एखाद्या लक्झरीवरती खर्च करावा की नाही करावा आणि जर करायचा असेल तर इमोशनल आणि प्रॅक्टिकली तो जस्टिफाय आपल्याला कसा करता येऊ शकतो. तर यासाठी साधं सोपं गणित तुम्हाला करायचं आहे की तुमचं जे काही मंथली इन्कम आहे किंवा ॲन्युअल इन्कम आहे त्याला तुम्हाला फक्त पर डे इन्कममध्ये कन्वर्ट करायचं आहे. उदाहरणादाखल आपण असं घेऊया की तुमचा ॲन्युअल पॅकेज बारा लाखाचा आहे, तर बारा लाख म्हणजेच महिन्याचे एक लाख रुपये झाले. नेट ऑफ टॅक्स जर आपण विचार केला तर ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपयाच्या आसपास तुमचं इन्कम आहे असं आपण धरू. तर ते पंच्याऐंशी हजार हे पर डेच्या हिशोबाने जर आपण कॅल्क्युलेट केले, पंच्याऐंशी हजार डिवायडेड बाय तीस, तर अठ्ठावीसशे तीन हजार रुपयेच्या आसपासची अमाऊंट आपली कॅल्क्युलेट होऊन येते. सो आता हे तर क्लिअर आहे की तुम्ही एक दिवस काम केल्यानंतर तुम्हाला दोन हजार आठशे रुपये मिळतात. हे तुम्ही तुमच्या इन्कमच्या हिशोबाने तुम्ही प्रॉपर कॅल्क्युलेट करा. हे मी फक्त तुम्हाला एक उदाहरण देतोय. सो तुम्हाला एखादी लक्झरियस गोष्ट घ्यायची, एखादी चैनीची गोष्ट घ्यायची, तर हा निर्णय कसा घ्यायचा बरं? तर तुम्हाला समजा पंधरा लाख रुपयांची एक गाडी भयंकर आवडली, महिंद्राची थ्री एक्सवाले आणि क्लासिक गाडी मला भयंकर आवडली, सनरूफ वगैरे टकाटक आहे, मला ती इमिजिएटली घ्यायची. आता घेताना तुमचं इमोशनल माइंड तुम्हाला काय म्हणेल, you live only once यार, फॅमिलीसाठी आपण इतकं तर करू शकतो. आणि तुमचं इकॉनॉमिकल माइंड तुम्हाला काय सांगेल की अरे आत्ता खरंच इतक्या मोठ्या गाडीची तुला गरज आहे का?
तर या डायलेमामध्ये ज्या वेळेला तुम्ही असता तेव्हा तुम्ही फक्त इतकाच विचार करायचा आहे की पाचशे पस्तीस दिवस काम केल्यामुळे तुम्हाला जो काही इमोशनल स्ट्रेस असेल, वर्क रिलेटेड स्ट्रेस असेल किंवा इंटलेक्च्युअल लेवलवरती स्ट्रेस असेल, हा पंधरा लाखाची गाडी घेऊन मिळणाऱ्या आनंदापेक्षा जर जास्त असेल तर नक्कीच तो गाडी घेण्याआधी तुम्ही चार वेळेला विचार करा. पण जर तुम्हाला मिळणारा आनंद पाचशे पस्तीस किंवा सहाशे दिवस केलेल्या कामापेक्षा मोठा असेल तर तुम्ही फारसा विचार न करता ती गाडी घेऊ शकता. किती साधं सोपं गणित आहे. ही जी बोनस ट्रिक आहे आपल्या खर्चाच्या संदर्भातली, आपल्या इमोशनल आणि प्रॅक्टिकल माइंडला एका जागी आणण्यासारखी, ही तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा नक्की सांगा. आणि याचं एक खूप साधं सोपं आणि छोटं उदाहरण दिलं मिस्टर शर्मा यांनी एका घड्याळाच्या बाबतीत, ते सुद्धा त्यांच्या व्हिडिओवरती जाऊन नक्की तुम्ही बघू शकता. आणि ही सोपी ट्रिक वापरून बरेचसे अननेसेसरी खर्च मिस्टर शर्मा यांनी कसे कमी केले आपल्या लाईफमधले आणि हे कमी झालेल्या खर्चामुळे जे वाचलेले पैसे आहेत ते योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट करून कसा स्वतःचा कॉर्पस मोठा बिल्ड केला हे सुद्धा त्यांनी व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे आपल्या. तर त्यांचा व्हिडिओ जो आहे तो विंट वेल्थ या चॅनलवरती अवेलेबल आहे आणि तो तुम्हाला पूर्ण बघायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक देतो, तुम्ही नक्की जाऊन तो बघू शकता. तुम्हाला सुद्धा असाच मोठा कॉर्पस बिल्ड करायचा असेल, खूप चांगलं पॅसिव्ह इन्कम जनरेशन करायचं असेल तर Psychology of Money, Rich Dad Poor Dad सारखे बुक्स डेफिनेटली वाचा. तुम्ही ऑलरेडी वाचले असेल तर त्या विषयावरची इतर पुस्तकं वाचा. आणि अदर दॅन बुक्स जर तुम्हाला असं वाटत असेल की पर्सनल फायनान्स या विषयावरती आपल्याला मास्टर लेवलचा कॉन्टेंट एका ठिकाणी कुठे मिळू शकतो, तर बरेचसे चॅनल्स आहेत यूट्यूबवरती, बरेचसे युडेमीवरती सुद्धा फ्री कोर्सेस आहेत जिथे तुम्हाला पर्सनल फायनान्स हा विषय फ्रॉम the scratch शिकवला जातो. तो असा सगळा फ्रीचा कॉन्टेंट आहे यूट्यूब, युडेमी आणि इतर प्लॅटफॉर्म्सवरती, हा पूर्णपणे कन्झ्युम करा. पर्सनल फायनान्समध्ये जितके तुम्ही बेटर व्हाल, मास्टर व्हाल, तेवढंच तुमचं कॉर्पस बिल्डिंग आणि पॅसिव्ह इन्कमचं जे गेम आहे ती बेटर होऊ शकते. आणि त्यानंतरसुद्धा तुम्हाला असं वाटलं की नेमका हवा तसा कॉन्टेंट मिळत नाही या पर्सनल फायनान्स या विषयावरती, तर माझासुद्धा एक पेड कोर्स आहे पर्सनल फायनान्सचा, तो तुम्ही एनरोल करण्याचा विचार करू शकता. पण मेक शुअर सर्वात आधी तुम्ही फ्री कॉन्टेंट जितका मिळतोय तो सगळा कन्झ्युम करा. आणि त्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की याच्याही पुढे जाऊन मला काय शिकायचं आहे, अशा वेळेला पेड कोर्सेस एनरोल करू शकता, माझे किंवा इतर कोणाचे सुद्धा, हे मी तुम्हाला ऑनेस्टली सांगतोय. आणि अबाउट the investing आणि कॉर्पस बिल्डिंग, तर वेगवेगळ्या पद्धतीचे व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग रिलेटेड कॉन्टेंट असेल, लाँग टर्म इन्व्हेस्टिंग असेल, शॉर्ट टर्म गुंतवणुकीमधून चांगले पैसे मिळवणे असेल, अशा सगळ्या पद्धतीचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. त्यामुळे आपलं चॅनल नक्की चेकआउट करा. जर कॉन्टेंट आवडला तर इतरांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं व्हॉट्सअपचं सुद्धा चॅनल आहे जिथे मी खूप चांगला लर्निंगचा कॉन्टेंट शेअर करत असतो रेग्युलर बेसिसवरती, त्यामध्ये तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर ते सुद्धा शेअर करू शकता. आणि शेवटी सांगण्यासारखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सहा कोटीचा कॉर्पस बिल्ड करणे किंवा दीड लाखाचं मंथली पॅसिव्ह इन्कम जनरेट करणे ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ही तुमच्या फॅमिलीच्या सपोर्टशिवाय होऊ शकत नाही. त्यामुळे जर हा व्हिडिओ सध्या तुम्ही बघत असाल आणि शेवटपर्यंत आला असाल, हा व्हिडिओ तुमच्या बेटर हाफसोबत सुद्धा शेअर करा. It is a collective decision. तुम्ही दोघे मिळून, तुम्ही चौघे मिळून, तुम्ही सगळे ॲज अ फॅमिली मिळून फायनान्शियल फ्रीडमची जर्नी एन्जॉय करावी आणि सर्वांनी फायनान्शियली फ्री व्हावं, या माझ्याकडून तुम्हा सर्वांना शुभेच्छा. परत भेटू आपण पुढच्या आठवड्यामध्ये अजून एक इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट, अजून एक इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन. Until then, bye bye, thank you very much.
आणि तुम्हाला जर स्विंग ट्रेडिंग हा ॲडिशनल इन्कम सोर्स आपण कसा बनवू शकतो आणि त्यासाठी चांगले गुंतवणुकीसाठीचे स्टॉक कसे शोधू शकतो या दोन्ही विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर सध्या स्क्रीनवर दिसणाऱ्या दोन्ही थंबनेल्सवरती तुम्ही क्लिक करू शकता.